हे बघा इथे लावले आता.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, आता आम्ही चालल्यात बोटवरती. वॉचवरनं आला आणि झोपलो होतो. साडे दहा वाजता पोर्ट कॉल आला आणि चालल्यात पोर्टवरती. भरपूर आम्हाला म्हणजे भरपूर कंटाळा आला या शिपवरती. सर्वजण ऑलमोस्ट इंडियन आणि पाकिस्तानातले सर्व पाकिस्तानी आहेत, सर्वजण कंटाळले आहेत, म्हणजे घरी जाण्याच्या रेडीमध्ये आहेत. कारण हे नीट झोपून ना देत काहीच ना. प्रत्येक टायमाला दोन दोन तीन तीन तासानंतर उठवतील. काय होईल काय माहिती नाही, बघूया आता. कारण माझं सुद्धा घरी यायचं मन आहे, पण मला एक महिना अजून पाहिजे आहे म्हणजे वॉच किपिंगसाठी, म्हणून थांबतोय. त्याच्यानंतर बघूया, साईन ऑफ घेण्याचा मी प्रयत्न करतोय. तर इथे पायलट नाही येत, इथे टगबोट येते. म्हणजे टगबोट तर बर्थिंग ठिकाणी सर्वच ठिकाणी येते, पण टगबोटवालेच बर्थिंग करतात, पायलट येतच नाही. आता टगबोट सुद्धा आलेली आहे इथे. मित्रांनो, आम्ही हा डंपर लोड करत होता, पण हा डंपर फसलेला आहे. मध्ये पण ना जाऊ शकत, आता बाहेर पण ना निघू शकत, कारण येताना तिकडे जे दिसते तिथे गे- ते वरचं लागत लागत आला, जेमते ते मध्ये आलाय. पण आता जायच्या टायमाला ते मध्ये नाही जात आहे आणि आता बाहेर सुद्धा नाही निघत आहे. आता प्रॉब्लेमवरती प्रॉब्लेम आहे, बघू आता काय होते काय नाही ते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघू शकता तुम्ही, आता इकडनं दिसत असेल काय काय नाही ते. आणि इथे पूर्ण हालात खराब. आता बघू आता काय होते काय नाही ते. भर उन्हामध्ये काम करत आहे. सौरभ आहे, इंडियन आहे, तो तर साईन ऑफ साठी म्हणजे हेच करताय. तो बोलतो घरीच जायचं आता, बस बोलतो यांचं भरपूर झालं नाटक. आणि हा आमचा ऑइलर रेस्ट टाईम आहे आणि तिकडे काम करत आहे.
तर दोन तास झाले ट्रक असाच फसून आहे, त्याच्यामुळे कोणताच कार्गोसुद्धा लोड होत नाही आहे. तुम्ही बघू शकता तेव्हा जे हे आहे ना, हे फसलं, हे मध्ये नाही जाऊ शकत. एवढा भाग गेलाय मध्ये, आता हाच भाग पुन्हा बाहेर नाही जाऊ शकत, कारण बघा इथे दिसते तुम्हाला, ते ते तिथे लागत होता. आता बघू काय होते काय नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे।
हे बघा इथे लावले आता,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
मजाच मजा घेतात फक्त याची. आता पुढे हवा काढून काढून ही गाडी इकडनं क्रॉस करण्याचा प्रयत्न करत आहेत. हवा हवा काढत आहे, हवा. फायनली चार तासानंतर ट्रक निघालेला आहे. सौरभ बघा मजा घेतोय फक्त. चार ते पण हवा काढून काढून नेला- नि- काढलाय बाहेर. चला आता जाऊया वॉचवरती. वॉचवरती पण काम आहे. तिथपर्यंत हा डेक पूर्ण एम्प्टी आहे. आपण येते येता भरून ना जाणार. तर मित्रांनो, हे आम्हाला ओपन करायचं आहे या बाजूने आणि या बाजूने क्लीन करण्यासाठी, कारण हे पूर्ण चॉकअप झालं आहे, त्यामुळे फ्रेश वॉटर टेम्परेचर आहे इंजिनचं, ते हाय होत आहे. तर हे ओपन करून आता आम्हाला क्लीन करायचं आहे. तर चला पटापट जातोय, क्लीन करायला सुरुवात करतोय आता. काय सॉरी, ओपन करतो नंतर क्लीन करतो.
तर आता आम्ही ओपन केलं, ते पण ओपन केलंय. पूर्ण जाम होता याच्यामध्ये, तर याच्याने साफ केलंय. हे लो- अं, या ह्याच्याने साफ करून पूर्ण त्यामधला रस आम्ही बाहेर बाहेर काढलाय. हे क्लिनिंग करून झालाय, आता ते बाकी आहे. त्याच्यामध्ये तर पूर्ण प्लास्टिक म्हणजे प्लास्टिकच आहे, प्लास्टिक निघत आहे त्याच्यामधनं. मी तुम्हाला दाखवतो ते प्लास्टिक. हे बघा, पूर्ण प्लास्टिक याच्यामधनं निघालाय. पूर्ण जाम झाला होता म्हणून याचं टेम्परेचर हाय होत होतं इंजिनचं. तर चला आता पटापट हे साफ करतोय, त्याच्यानंतर पुन्हा हे करून काम फिनिश.
Two hours later.
तर चला मित्रांनो, आज आपण दोन दिवस झालो हमरिया पोर्टला बर्थिंग होऊन थांबलोय. अजूनपर्यंत कार्गो लोड नाही झालेला कारण ते गाडी फसलेली. त्याच्यानंतर पुन्हा मग थोडं काही एक्सचेंज झालं आहे कार्गोमध्ये वगैरे. तर मी ब्लॉग आता इथेच एंड करतोय. आम्ही काय लोड करणार काय नाही मी तुम्हाला ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच समजेल. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा. चला बाय बाय. लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.